हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. माऊने किती छान टिश्यू पेपरवर हे केलंय ड्रॉइंग. जमन का हो?
पहिले थोडं हे होऊपर्यंत वेळ लागतो नंतर.
हम्म हम्म हम्म. झालं?
थोडंसं नाही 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 नाही.
नाही, अजून नाही झालं? वा, <laughs> झालंच झालं. ते सारखं सडायचं ना झाड त्याच्यात. काय प्रॉब्लेम नाही.
दोन नको. त्याच्याकडे.
हम्म.
कसकले कसकले.
जेड प्लांटपासून मला टोपियारी बनवायची आहे, त्याच्यामुळे मी सरांकडून थोडीशी मदत घेतली आहे आणि मला त्या बाऊलला तार लावायची, कमान करायची आहे त्याची. दिव्यासाठी आणि माझ्यासाठी मस्त मॅगी बनवली आहे मी आणि चिली फ्लेक्स टाकलेत वरून, तिला खूप आवडतात आणि मस्त चरचरीत मॅगी लागते. मग दोघींसाठीच केली आहे. माऊ तिकडे आजीकडे, सर झोपलेत आणि मॅगी खाऊन झाल्यानंतर मी करणार आहे मस्त मस्त चहा. गहू आणून ठेवले होते घरी तीन गोण्या आणि त्याला ऊन देण्याचं ऊन देण्यासाठी सरांनी मी आता वरती घेऊन जात आहोत. अर्ध्या अर्ध्या गोण्या केल्यात आणि दोन गोण्या टाकल्यात, तिसरी गोणी टाकायची आता. सर म्हटले होते उद्या टाकू, पण म्हटलं नको, सकाळीच जे करायचं काम ते आत्ता संध्याकाळी केलं तर उद्या रिलॅक्स राहता येतं. मला दम लागलाय. मी काही नाही, मी फक्त भरून दिलंय हाफ हाफ करून आणि सरांनी नेऊन टाकले तरी मी दमले. तर आता एवढीच गोणी राहिली आहे. दोन दिवस ऊन देणार आहोत चांगलं आणि नंतर कोठीमध्ये भरून ठेवणार आहोत. अजिबात खराब होत नाही. मागच्या वर्षी पण मी दोन तीन दिवस ऊन दिलेलं होतं, तर खूप छान वर्षभर धान्य राहिलं, अजिबात त्याला कीड लागली नाही कसलीच. कुकीला पण खूप आईस्क्रीम आवडते आणि तिच्यासाठी बटरस्कॉच आणून ठेवलेली आहे. चॉकलेट नाही देत तिला, कारण चॉकलेट चांगली नसते त्यांच्यासाठी, म्हणून ती बटरस्कॉच खाते. आणि कुल्फी पण फार आवडते. आपण जर कुल्फी घेतली ना तर तिलाही कुल्फी द्यावीच लागते. तर आता खाती आहे कुकी आईस्क्रीम. फायनली पावसाने हजेरी लावलेली आहे. आज खूप दिवस झाले पावसाची वाट पाहत होतो, पण आलाय अवकाळी पाऊस. किती येतोय काय माहिती. झाली आहे सुरुवात, सुरुवात तर झाली आहे. आज बीड आणि शिरूरच्या भागामध्ये खूप जोरात म्हणजे अक्षरशः पूर जाईल इतका पाऊस झालाय. पण आता आपल्या इथे काय माहिती काय होतंय. संध्याकाळ आता साडे दहा वाजलेत आणि सुरुवात झाली.
माऊच्या बाबांनी आणलंय ज्यूस आणि आईस्क्रीम.